Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समर्थ रामदास स्वामी महाराज यांच्या दासबोध ग्रंथातील 6व्या दशकातील 5व्या समासाचं पठण करणार आहोत. या समासामध्ये समर्थांनी मायेचं आणि ब्रह्माचं निरूपण केलेलं आहे. अर्थात माया आणि ब्रह्मातील अंतर अनेक प्रकारच्या उदाहरणांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. चला तर सुरू करूयात. दशक 6वा, समास 5वा, माया ब्रह्म निरूपण. श्रीराम. श्रोते पुसती ऐसे, माया ब्रह्मते कैसे, श्रोत्या वक्त्यांच्या मिसे निरूपण ऐका श्रीराम. ब्रह्म निर्गुण निराकार, माया सगुण साकार, ब्रह्मासी नाही पारावार, मायेसी आहे श्रीराम. ब्रह्म निर्मळ निश्चळ, माया चंचल चपळ, ब्रह्म निरोपाधी केवळ, माया उपाधी रहित. माया उपाधी रूपी श्रीराम, माया दिसे ब्रह्म दिसेना, माया भासे ब्रह्म भासेना, माया नासे ब्रह्म नासेना.
ब्रह्म निर्मळ निश्चळ, माया चंचळ चपळ, ब्रह्म निरोपाधी केवळ, माया उपाधी रूपी श्रीराम. माया दिसे ब्रह्म दिसेना, माया भासे ब्रह्म भासेना, माया नासे ब्रह्म नासेना, कल्पांत काळी श्रीराम. माया रचे ब्रह्म रचेना, माया खचे ब्रह्म खचेना, माया रुचे ब्रह्म रुचेना, अज्ञानासी श्रीराम. माया उपजे ब्रह्म उपजेना, माया मरे ब्रह्म मरेना, माया धरे ब्रह्म धरेना, धारणीशी श्रीराम. माया फुटे ब्रह्म फुटेना, माया तुटे ब्रह्म तुटेना, माया विटे ब्रह्म विटेना, अविनाश ते श्रीराम. माया विकारी ब्रह्म निर्विकारी, माया सर्व करी ब्रह्म काहीच न करी, माया नाना रूपे धरी ब्रह्म ते अरूप श्रीराम. माया पंचभौतिक अनेक, ब्रह्म ते शाश्वत एक, माया ब्रह्मांचा विवेक विवेकी जाणते श्रीराम. माया लहान ब्रह्म थोर, माया सार ब्रह्म सार, माया रती पार ब्रह्मासी नाही श्रीराम. सकळ माया विस्तारली, ब्रह्मस्थिती आच्छादिली, परिते निवडोनी घेतली साधूजनी श्रीराम. गोंडाळ सांडून नीर घेईजे, नीर सांडोनी क्षीर सेविजे, माया सांडोनी अनुभविजे, ब्रह्म तैसे श्रीराम. ब्रह्म आकाशायसे निवळ, माया वसुंधरा डहुळ, ब्रह्म सूक्ष्म केवळ, माया स्थूळ रूपी श्रीराम. ब्रह्म ते अप्रत्यक्ष असे, माया ते प्रत्यक्ष दिसे, ब्रह्म ते समची असे, माया ते विषमरूपी श्रीराम. माया लक्ष ब्रह्म अलक्ष, माया साक्ष ब्रह्म असाक्ष, मायेमध्ये दोन्ही पक्ष, ब्रह्मी पक्षची नाही श्रीराम. माया पूर्व पक्ष ब्रह्म सिद्धांत, माया असंत ब्रह्म संत, ब्रह्मासी नाही करणे हेत, मायेसी आहे श्रीराम.
ब्रह्म अखंड घन दाट, माया पंचभूतिक पोचट. ब्रह्म ते निरंतर निघोट, माया ते जुनी जर्जरी श्रीराम. माया घडे ब्रह्म घडेना, माया पडे ब्रह्म पडेना, माया बिघडे ब्रह्म बिघडेना, जैसे तैसे श्रीराम. ब्रह्म सतची असे, माया निरसिताच निरसे, ब्रह्मास कल्पांत नसे, मायेसी आहे श्रीराम. माया कठीण ब्रह्म कोमळ, माया अल्प ब्रह्म विशाळ, माया नासे सर्व काळ, ब्रह्मची असे श्रीराम. वस्तू नव्हे बोलिजे, ऐसी माया जैसी बोलिजे, तैसे काळ पावेना वस्तुसी, मायेसी झडपी श्रीराम. नाना रूप नाना रंग, तितुका मायेचा प्रसंग, माया भंगे अभंग, जैसे तैसे श्रीराम. आता सोहा विस्तार, चालत जाते सचराचर, तितुकी माया परमेश्वर, सबाह्य अभ्यंतरी श्रीराम. सकळ उपाधी वेगळा, तो परमात्मा निराळा, जळी असोनी ना तळे जळा, आकाश जैसे श्रीराम. माया ब्रह्माचे विवरण, करिता चुके जन्म मरण, संतास गेलिया शरण, मोक्ष लाभे श्रीराम. अरे या संतांचा महिमा, बोलावया नाही सीमा, जयाचे नि जगदात्मा, अंतरची होय श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे माया ब्रह्मनिरूपणं नाम समास ५वा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय.